नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
बनावट दारू तयार करण्यासाठी वापरात येणारा स्पिरिट, तवेरा कार असा 3,20,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अवैध दारू व दारू निर्मितीसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्याची विक्री, वाहतूक व साठा करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी वेगवेगळी पथकं तयार केली होती. अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना बातमी मिळाली की इचलकरंजी शहरातील काडापुरे तळ या ठिकाणी बनावट भरलेली एक पांढऱ्या रंगाची तवेरा कार येणार आहे. सदर बातमीच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकानं सापळा लावून पांढऱ्या रंगाची तवेरा कार ताब्यात घेतली. त्यावेळी अरुण विष्णू शेवाळे, वय 38, राहणार घोडकेनगर, इचलकरंजी याच्या ताब्यातील तवेरा कारमध्ये 20,400 रुपये किमतीचे बेकायदेशीर स्पिरिटचं एकूण 17 प्लास्टिकचे कॅन मिळून आलेत. सदर इस्माकडे अधिक चौकशी केली असता तो सदरचे स्पिरिट विजय भाटले, राहणार घोडकेनगर, इचलकरंजी, सध्या राहणार निपाणी, कर्नाटक यांच्या मालकीचे तवेरा कारमधून त्याच्या सांगण्यावरून बनावट दारू तयार करण्यासाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. सदरचे बेकायदेशीर स्पिरिट हस्तगत करण्यात आलं असून नमूद दोन्ही इसमांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून आरोपी अरुण शेवाळे व जप्त तवेरा कार व स्पिरिट असा 3,20,400 रुपयांचा मुद्देमाल पुढील कारवाईकरता शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, सागर चौगुले, विशाल चौगुले, विभव पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे व अरविंद पाटील यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.